वर्षभरापासून इंडिया प्रेस सिक्युरिटी मजदूर संघाचा विविध मागण्यांसाठी लढा सुरू होता. या संपूर्ण लढ्यात खासदार राजाभाऊ वाजे यांनी प्रेस कामगारांच्या अडचणींचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी स्वतःला दिल्ली शासन दरबारी जाऊन कामगारांचे प्रश्न मार्गी लावले आहेत. यावर्षी प्रेस कामगारांना सोळा हजार रुपयांचा दिवाळी बोनस मिळणार आहे. खासदार राजाभाऊ वाजे यांचे इंडिया सिक्युरिटी प्रेस मजदूर संघाच्या कार्यालयात भव्य आभार प्रदर्शन करण्यात आलं. I S P press त्याचबरोबर इतर विषयांवर खासदार राजाभाऊ वाजे यांनी मजदूर संघाचं जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे यांच्यासोबत वेळोवेळी दिल्ली दौरा करून पाठपुरावा केला. संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली. प्रेस कामगारांच्या विविध मागण्यांचे रेकॉर्ड तपासून अखेर वर्षभरापासून प्रलंबित असलेला बोनसचा प्रश्न मार्गी लागला. मजदूर संघाने नेहमीच कामगारांच्या हितासाठी लढा दिला आहे. त्यामुळे कामगार संघाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी मजदूर संघात यावेळी प्रवेश केला. यावेळी मजदूर संघाचे कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, उपाध्यक्ष राजेश टकेकर, कार्तिक डांगे, रामभाऊ जगताप, प्रवीण बनसोडे, डॉक्टर चंद्रकांत हिंगमिरे, संतोष कटाळे, निवृत्ती कदम, अविनाश देवरुखकर, राजू जगताप, बबन सईद, अशोक पेखळे, अण्णा सोनवणे, श्रीपाद काजळे आदी प्रेस कामगार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मजदूर संघाच्या लढ्याला यश येऊन त्यांचा जो बोनसचा प्रश्न होता तो मिटल्याबद्दल आज आनंद व्यक्त करण्यासाठी सर्व कामगार बंधू भगिनी उपस्थित होते. मी खासदार या नात्याने त्यांच्याबरोबर गेले सात आठ महिने त्यांच्या लढ्याच्यासाठी मदत करण्यासाठी आणि सहकार्य करण्यासाठी त्यांच्याबरोबर दिल्लीत जिथे जिथे जाता येईल तिथे गेलो. परंतु एक नक्कीच सांगतो की हा लढा लढण्यासाठी आणि जिंकण्यासाठी जे रेकॉर्ड लागतं ते रेकॉर्ड ह्या युनियनचं इतकं सुंदर आणि देखणं आहे की कोणीही ते रेकॉर्ड पाहिल्यावर त्यांच्या मागण्या मान्य न करता सोडू शकत नाही. इतकं सुंदर रेकॉर्ड त्यांचा आहे. त्याबाबत आदरणीय जगदीश भाऊ असतील, आदरणीय पैलवान असतील, यांची माहिती, यांच्याकडे जी माहिती आहे ती माहितीसुद्धा अतिशय योग्य माहिती आहे आणि प्रचंड माहितीच्या अधिकारात ते बोलू शकतात. मलाही त्यांनी वेळोवेळी ती माहिती दिली आणि त्या निमित्ताने मला वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन त्यांच्याबरोबर जाऊन हे काम पूर्ण करण्यात यश आलं, याबद्दल मी खरं तर त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. ज्या ज्या अधिकाऱ्यांनी फायनान्स सेक्रेटरीपासून तर लेबर कमिशनरपर्यंत ज्या ज्या अधिकाऱ्यांनी या लढ्यामध्ये कामगारांची बाजू योग्य आहे असं निर्णय घेतला आणि तो निर्णय दिला, त्यांचेसुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो. सत्कारामुळे माझं काम करण्याचा जी ताकद आहे ती नक्कीच वाढलेली आहे असं मला वाटतं. मी त्यांचेसुद्धा आभार मानतो की त्यांनी मला बोलवलं आणि माझा सत्कार योग्य केला.
करन्सी नोट प्रेस याचबरोबर देशातील अजून सात युनिट.
यांच्याबरोबर गेल्या महिन्याभरापूर्वी आम्ही स्ट्राईक नोटीस त्या ठिकाणी दिलेली होती. स्ट्राईक नोटीसमध्ये बोनस विषयाबरोबर अजूनही मयत कामगारांचे वारस असतील, मेडिकल ट्रस्ट, एन पी एस, जॉईनिंगचा रेटचा इश्यू, रिक्रुटमेंटचे इश्यू अशा अनेक विषयांवर त्या ठिकाणी स्ट्राईक नोटीस आम्ही दिलेली होती. गेल्या वर्षभरापासून विशेष करून बोनसच्या प्रश्नाकरता आमचा लढा त्या ठिकाणी चालू होता आणि त्या लढ्याला दोन दिवसापूर्वी यश आलं आणि ज्यांनी प्रामाणिकपणे आम्हाला दिल्लीमध्ये या विषयाकरता साथ दिली, प्रत्येक ठिकाणी आमच्याबरोबर ठामपणे उभे राहिले. प्रत्येक ठिकाणी सेक्रेटरी असतील, जॉईंट सेक्रेटरी असतील, Department of Public Enterprises, Department of Finance, Chief Labour Commissioner अशा सगळ्या ठिकाणी आमच्या बरोबर दरवेळेस जे हजर राहिले असे सन्माननीय खासदार माननीय श्री राजाभाऊ वाजे यांना आम्ही यांचे आभार मानण्याकरता, यांचे धन्यवाद व्यक्त करण्याकरता आज सगळ्या कामगार बांधवांनी या ठिकाणी एकत्रित येऊन या ठिकाणी एक आनंदोत्सव साजरा केला. या ठिकाणी विशेष करून सांगण्याची बाब म्हणजे की खासदार साहेबांनी जे सेक्रेटरी मॅडम आहेत, फायनान्स सेक्रेटरी अनुराधा ठाकूर मॅडम यांच्याकडे जी मीटिंग लावली आणि ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी विषयाची मांडणी झाली पाहिजे ते सगळे विषय त्या ठिकाणी मांडले आणि या विषयाला गती मिळाली आणि बघता बघता महिन्याभरामध्ये सगळा प्रश्न त्या ठिकाणी सुटलेला आहे. वीस तारखेला इतर प्रश्नांकरता पुन्हा एकदा चीफ लेबर कमिशनर मीटिंग होते आणि आपली परंपरा आहे आमच्या संघटनेची, जे जे आम्हाला साथ देतात, जे जे आम्हाला सहकार्य करतात, सर्व कामगार एकत्रित येऊन त्यांचे आभार त्या ठिकाणी मानत असतो. खासदार साहेबांनी गेल्या दोन तीन प्रश्नांमध्ये अतिशय आम्हाला त्या ठिकाणी योगदान आणि सहकार्य केलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी त्यांचे आभार मानत असताना, धन्यवाद व्यक्त करत असताना पुढील येणाऱ्या अडचणीला सुद्धा त्यांनी आमच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचं जे आज मनोगत व्यक्त केलं त्याबद्दलही त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर आमच्या secretary Anuradha Thakur madam, joint secretary Arpana Bhatia madam, department of public एंटरप्राइजेसचे सुमित्रा Pal sir, आमच्या एस पी एम सेलचे त्या ठिकाणी director H R, C M D, director finance, आमचे दोन्ही चीफ जनरल मॅनेजर, आमच्या नऊ युनिटल्या सगळ्या संघटना आणि विशेष म्हणजे प्रत्येक संघर्षामध्ये प्रत्येक कामगार जो सहभागी झाला त्यामुळे हे यश आम्हाला त्या ठिकाणी प्राप्त झालं आणि येणाऱ्या दिवाळीमध्ये कामगारांना जो बोनस मिळेल त्याचा आनंद आज कामगारांनी सगळ्यांनी व्यक्त केला आणि त्या भावना बघून, तो आनंद बघून निश्चितच पुढच्या कामाला त्या ठिकाणी प्रेरणा आणि बळ मिळालं. मी आपल्या माध्यमातून परत एकदा सन्माननीय खासदार राजाभाऊ वाजे यांचा खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
आणि म्हणून ते आम्हाला समजलं, म्हणून त्यांचे आपण ह्या ठिकाणी पवार साहेब नसताना आभार मानले. परंतु ह्या ठिकाणी आम्ही जे मजदूर संघामध्ये काम करतो. आतापर्यंत आमचं मार्गदर्शन आम्हाला त्यांचं लाभलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट असं कामगार बांधवांच्या वतीनं, I S P मजदूर संघाच्या वतीनं या ठिकाणी किती तुमचे आभार मानले ते कमीच आहे, पण एक ऋण व्यक्त करण्यासाठी तुम्हाला आम्ही विनंती केली, तुम्ही नाही म्हटले, परंतु या ठिकाणी एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये असताना सुद्धा या ठिकाणी तुम्ही वेळ दिला, त्याबद्दल आम्ही आमच्या I S P मजदूर संघ आणि सर्व संघटनांच्या वतीनं तुमचे मनापासून या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. आणि आम्हाला खात्री आहे की अजून भविष्यामध्ये अनेक प्रश्न आमचे बाकी आहे. हा एक प्रश्न भाऊंच्या मार्गदर्शनाखाली सुटलाय, परंतु अजून सात ते आठ प्रश्न आमचे त्या ठिकाणी दिल्ली दरबारी आहेत आणि ते नक्कीच कामगार हिताचे आहे. आणि तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी आपले पत्रव्यवहार केलेले आहे, त्या पत्र मिनिस्ट्रीमध्ये दिलेले आहे आणि म्हणून आता येणाऱ्या काळामध्ये ते प्रश्न नक्कीच मार्गी लागतील. कारण भाऊ वर्षापूर्वी खासदार या ठिकाणी झालेत, परंतु या सगळ्या कामगारांच्या वतीनं पहिला सत्कार प्रेस कामगारांनी तुमचा या ठिकाणी घेतला होता. ह्याच जागेवर, ह्याच प्लॅटफॉर्मवरती या ठिकाणी सर्व कामगारांच्या वतीनं सत्कार केला आणि म्हणून निश्चितच आमच्या कामगारांचं फळ त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि म्हणून आम्ही काही या ठिकाणी तुम्हाला कधी जास्त त्रास देणार नाही, परंतु दिल्लीला असल्यानंतर शंभर टक्के त्रास देऊ.